नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं झटपट होणारं, अगदी पाच ते दहा मिनिटात होणारा आपला चटपटीत असा मुरांबा म्हणा की गुळांबा म्हणा, किंवा आता हा आंबा ना थोडासा पिकलेला आहे, त्याच्यामुळे ह्याचं तुम्ही जॅमसारखं सुद्धा होऊ शकतं, कारण का खूप शिजतो पटकन आणि त्याच्यामुळे मस्त असं स्मॅशी टाईप होतं. तर तुम्ही असं ब्रेडला वगैरे लावूनही किंवा चपातीला लावूनही खाऊ शकता, इतका भारी लागतो, छान चटपटीत फ्लेवर येतात. त्यासाठी हा एक आंबा घेतलेला आहे. आता हा आंबा आणून बरेच दिवस झाले, त्याच्यामुळे तो पिकला आहे, तरी त्याची साल व्यवस्थित निघते. पहिले आपण त्याच्या आता पुढचं देठाकडचं टोक कापून घ्यायचं, त्याच्यानंतर जे आपण बटाटा सोलायचं असतं ना, त्याच्याने आपण त्याची साल पूर्ण काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि आता याला कट करूया. आता याचे असे मोठे मोठे पहिले पीसेस करून घेऊया आपण. साईडचं म्हणजे जेवढं कोयबरोबरचा जेवढा आंबा असेल तेवढं सगळं काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याचे बारीक पीसेस करायचे आहेत, छोटे तुकडे. तुम्ही केवढे तुम्हाला पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. जर हा एकदमच कच्चा असेल ना, म्हणजे कैरी असेल ना प्रॉपर, तर त्याच्यात छान असे पीसेस तसेच राहतात शिजल्यानंतरही. पण आता हा खूपच पिकलेला आहे त्यामुळे, आणि बरेच दिवस झाले होते आणून, त्याच्यामुळे तो छान मस्त शिजतो. जेव्हा पाच मिनिटंच लागतात शिजायला, पण जेव्हा शिजतो ना तो तेव्हा स्मॅशी असं होतो. आता त्याचे मी मस्त बारीक बारीक पीसेस करून घेते इथे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही आवडीनुसार तुमच्या मोठे किंवा बारीक जसे पाहिजे तसे करू शकता. मी अशा पद्धतीने करते की त्याचं मस्त छान स्मॅशी जॅमसारखं होईल आणि इतकं भारी लागतं ना चपातीबरोबर वगैरे खायला, दोन घास नक्कीच जास्त जातील अशा जेवणाबरोबर जर तोंडी लावायला असं असेल तर. आता हा पूर्ण एका आंब्याचे मी सगळे पीसेस कट करून घेतलेले आहे. एका साईडला एक पॅन ठेवलं होतं गरम करायला, त्याच्यामुळे तेल टाकलेलं आहे थोडंसं, एक ते दीड चमचा. त्याच्यानंतर अर्धा अर्धा चमचा राई जिरं टाकलेलं आहे, अर्धा चमचा पाव चमचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कारण का आंबा जास्त आपण घेतलेला नाही, तुमच्याकडे जेवढी क्वांटिटी असेल त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. थोडंसं राई जिरं तडतडायला लागलं, त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकते. हळद पाव चमचाच टाकलेली आहे आणि लाल तिखट मी एक चमचा टाकलेला आहे, कारण का छान चटपटीत तिखट आंबट आंब कैरी तर ही खूप आंबट आहे, मस्त तिखट ह्याचा मिरचीचा आपला फ्लेवर, आंबट आंब्याचा फ्लेवर, आणि त्याच्यानंतर आपण मस्त गोड फ्लेवरसाठी पण गूळ टाकणार आहोत. त्यासाठी मस्त असं चटपटीत फ्लेवर खूप भारी येतात. आता हे तिखट टाकलं, त्याच्यानंतर मीठ टाकलं, त्याच्यानंतर जी कैरी आपण कापून ठेवली होती ना ती टाकली. छान तेलावर परतवायची आहे व्यवस्थित आणि झाकण ठेवायचं आहे एक ते दोन मिनटासाठी. दोन मिनटं झालेले आहे, झाकण काढून बघूया आपण. पुन्हा एकदा परतवायचं आहे. जर जास्त गॅसची फ्लेम इथे लोच आहे एकदम, जास्त मोठी ठेवू नका, नाही तर मग तो पटकन लागेल पॅनला. पुन्हा एकदा ढवळायचं आहे, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. असं दोन ते तीन वेळा हलवून हलवून घ्यायचं आहे एकदमच. आता इथे बघा दुसऱ्या टायमाला मी अजून एक हात ते एक ते दीड मिनिटच ठेवला होता, पण स्मॅशी होत आलेला आहे आंबा आपला, जो कैरी होती ती. आता या स्टेजला आपण टाकणार आहोत गूळ.
मी जवळपास दोन ते तीन चमचे एवढं गूळ टाकलेलं आहे, जास्तही नाही टाकलेलं आहे. त्याचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ आपण इथे आता वितळवून घेऊ एवढ्यापर्यंतच आपण शिजवायचा आहे, जास्त करायचं नाही. मग तो खूपच घट्ट पाक वगैरे तयार झाला तर तो खूप घट्ट होईल त्यासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे टेक्स्चर काय भारी आलं आहे ना, मस्त जॅमसारखंच आलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि फक्त एक ते दोन मिनटं पुन्हा ठेवायचं आहे की जोपर्यंत आपला गूळ प्रॉपर वितळला जाईल. आणि इथे मस्त असं तुम्ही इथे पाहू शकता आणि चमच्या साहाय्याने इथे तुम्ही दाबलात ना त्या कैरीला वगैरे की त्याचं छान असं स्मॅशी होऊन जाईल. इथे मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि स्मॅशी ऑलरेडी झालेला आहे. कुठे फक्त एखाद मोठे दुसरे च चंक्समध्ये राहिलेला आहे कैरी. आणि इथे मस्त असं आपला मुरांबा गुळांबा तुम्ही काहीही म्हणू शकता किंवा कैरीचं जॅम झटपट होणारं तयार झालेलं आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढलेला आहे. हा याचा फायनल लुक भारी वाटतोय ना, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.